मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, आत्याबाई ग तुमचा मान, आत्याबाई ग तुमचा मान. तेत काय मावसीन, तेत काय मावसीन, उशिरा केलं येन, केलं येन. हार हारीला बार भरीला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. आत्याबाईच्या जीवाची, आत्याबाईच्या जीवाची, इथं धाव ग पळ झाली, इथं धाव ग पळ झाली. संभाजीनगरला, संभाजीनगरला, गाडी कायन पाठवली, पाठवली, गाडी कायन पाठवली, पाठवली. हार हारीला बार भरीला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. वरग ववाळायचा, वरग ववाळायचा, आत्याबाई ग तुमचा मान, आत्याबाई ग तुमचा मान. असं नाही काय राहिलं टिपावरच्या काय समईचं, समईचं, सम काहीच ध्यान बाई ध्यान. हार हारीला बार भरीला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. त्या बाईच्या जीवाची नीत काय धाव पळ झाली, धाव पळ झाली न संभाजी काय नगराला, संभाजी काय नगराला न तिथं गाडीनं पाठवली, संभाजी काय नगराला तिथं गाडी पाठवली. हार हारीला बार भरीला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. भांड्याच्या दुकानात, भांड्याच्या दुकानात, गर्दी लय झाली, गर्दी लय झाली. समईची काय आडर, समईची काय आडर, तुम्ही आधी काय नाही दिली म्हणी दिली, तुम्ही आधी काय नाही दिली म्हणी दिली.